अध्यक्ष महोदय खरं तर मी ग्रामीण भागातून येत जरी असलो तरी जेव्हा आम्ही आमच्या भागातल्या लोकांना भेटायला जातो तर मुंबईमध्ये पाय पसरवलेसुद्धा जागांनी घर पाहिले तर असं वाटतं का आपण खेड्यातले लोक बरे आहे अशी अवस्था शहरामध्ये आहे अध्यक्ष महोदय आणि म्हणून अशा वेळेस आपण जर पाहिलं तर महाराज मुंबईमध्ये असे किती पुनर्विकासासाठी बिल्ड इमारती आहे आणि त्याच्यासाठी चांगलं धोरण स्वयंविकास आमचे माजी आमदार प्रभूजीने आणलं होतं त्यासोबत एक चांगली चर्चा करून आणली तुम्ही मंत्री महोदय तुम्हाला फायदा होईल आणि मला वाटतं सी एम साहेब आहे वित्तमंत्री पण आहे एकट्या पुनर्विकासामध्ये तुम्हाला चार पाच लाख कोटी भेटण मुंबईमध्ये जर व्यवस्थित प्लॅनिंग केलं तर ते मुंबई मुंबईला तर श्रीमंत करेलच मुंबईकरांना घर तर देणारच अध्यक्ष महोदय पण या राज्याच्या तिजोरीत सुद्धा ते भरभक्कम रक्कम देण्याची ताकद आहे तुम्ही जर तपासून सांगितलं उत्तरमध्ये किती बिल्डर पुनर्विकास मध्ये आहे त्यांची त्यावेळेसची आर्थिक स्थिती काय होती आताची आर्थिक स्थिती काय ते थे सांगा ठेवा पटलावर हो। जेवढ्या जेवढ्या बिल्डरांनी हे पुनर्विकास केला ज्यांनी ज्यांनी केला त्यांची पूर्ण इतिहास मला टेस्टी ठेवली थे थे पाहिजे ते सांगितलं पाहिजे मग स्वयंविकासाकडे का जात नाही चौधरी साहेबांना विचारलं का लोक मराले चुकले चार वर्ष अगोदर अध्यक्ष महोदय ते राहण्यास योग्य नाही आशिया असणाऱ्या बिल्डिंगमध्ये चार वर्षापर्यंत आतापर्यंत राहत असेल तर तुम्ही मराची वाट पाहता का, का तात्पुरते निवारे व्यवस्थित करत नाही यावर काही तुम्ही घोषणा केल्या पाहिजे ना जा जा तुम्ही नाही होत असेल त्याला विकासक नाही भेटत असेल तर मग त्याची राहण्याची व्यवस्था तर चांगली तातडीनं करा तातडी काय तुमच्याजवळ तुम्ही एकत्र होणार नाही काय नाही तर तातडीनं काय करणार आहे तुम्ही जे चार चार वर्षापासून पळाले झालेले इमारती आहे तिथं कोणी मृत्यू पाळली पाहिजे त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना करतो ते सांगावं